Barshi येथील शिवसृष्टी येथे देशमुख यांनी भरवलेल्या शिवकालीन साहित्यांचं प्रदर्शन. यावेळी या प्रदर्शनास भेट देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच प्रशासकीय अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. या मान्यवरांचा सत्कार माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी यावेळी करताना आपण पाहत आहात. यावेळी बार्शी तहसीलचे तहसीलदार एफ आर शेख तसेच बार्शी नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण हे देखील यावेळी आवर्जून उपस्थित राहिलेले आहे. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा देखील या ठिकाणी सत्कार समारंभ होताना आपण पाहत आहात. रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत आहात बार्शी येथील शिवसृष्टी येथे बा देशमुख यांनी भरवलेल्या शिवकालीन साहित्यांचा प्रदर्शनाचा महोत्सव पाहत आहोत. या प्रदर्शनास गावखेड्यातून सर्व बार्शी तालुक्यातील व शहरातील सर्व तमाम शिवप्रेमींना यावेळी बार्शीचे तहसीलदार एफ आर शेख यांनी देखील आवाहन केलेले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या कुटुंबासह या प्रदर्शनास भेट द्यावी अशी देखील यावेळी विनंती करण्यात आलेली आहे.
विशाल गाडगे.
मी परमेश्वर कदम, आपण पाहतात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया, बार्शी.
ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. मर्दा बार्शी एकविराई मर्दानी आखाडा.
राजेंद्र राजेंद्र देशमुख.
साहेब
नाही, शस्त्र आपल्या बार्शी बार्शी
आपल्या इथलेच
साहेब तुम्ही दोघंही सहकारी आमच्या वडिलांपासून आहेत.
सगळे बार्शी.
वडिलांचे सहकारी जास्त आहे माझ्यापेक्षा.
कन्याकुमारी दिल्ली पदयात्रा, शांतीदूत वाईट पाजा.
हिंदू महासभा कार्यालयाला भेटून आले ती आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाला.
बार्शीतला सर ओंकार.
हे
हो हो.
हे शिवकालीन आहे आणि ऐतिहासिक वास्तूचा संग्रह. इथले आमचे मित्र आहेत राजाभाऊ देशमुख आहेत, त्यांच्या वडिलांनी ते वर्षानुवर्ष जतन केले ना.
माधवराव देशमुख सर, सर तुम्ही थोडं पुढे या सर. सर हा तुम्ही या की पुढे. चिलखत
हा.
थोडं मागे या की साहेब बोलतील आणि मग साहेबांची हां साहेबांची.
असं तू बोलते का त्यांना?
त्यांना थोडी आयडिया येईल थोडं बोललं तर. राजू थोडं तू
नाही नाही
असं तू बोल.
बोल किंवा मी बोल, थोडं त्यांना आयडिया येते ना.
ये इकडे. ये, लवकर ये.
अ,
मी माधवराव देशमुख. अरे.
साहेब आपल्या अ, बार्शीमध्ये अ, या ठिकाणी बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अ, बाळासाहेब चव्हाण साहेब यांच्या अ, पुढाकाराने या ठिकाणी अतिशय अ, चांगली शिवसृष्टी उभारलेली आहे आणि त्यासाठी अ, माननीय आमदार राजभाऊ राऊत साहेब यांचं खूप मोठं योगदान या शिवसृष्टीमध्ये आहे. आणि या शिवसृष्टीमध्ये पहिल्यांदाच अ, बार्शीमध्ये या ठिकाणी हजारो शस्त्रांचं अ, ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रांचं या ठिकाणी प्रदर्शन भरत आहे, तर त्याबद्दल आपण अ, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. आज आपल्या बार्शी शहरामध्ये
नाही नाही नाही, दिसत नाही, ते दिसत नाही. थांबा थांबा.
मागील वर्षभरापासून, दोन वर्षापासून जी काही मेहनत नगरपालिका आणि आपले सर्व पदाधिकारी घेत होते आणि आज जर या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं तर खरोखर आपल्या बार्शीच्या वैभवात भर टाकणारी अशी एक वास्तू शिवसृष्टी या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि त्यातल्या त्यात भर म्हणून आज या ठिकाणी देशमुख साहेबांनी जी वर्षानुवर्ष जी मेहनत त्यांनी घेतली आणि शिवकालीन ऐतिहासिक संग्रहांचं जे काही शस्त्रास्त्र आहेत त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी त्यांनी भरवलेलं आहे. आता हे जर पाहिलं तर मी आव्हान असं करेन आपल्या सर्व बार्शीकरांना का आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह या ठिकाणी यावं, आपल्या मुलांना या ठिकाणी घ्यावं, म्हणजे नेमकं त्यांना कळेल का कशा पद्धतीने आपले जे राजे होते, आपले जे मावळे होते, त्यांनी कशा पद्धतीने आपलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी कशा पद्धतीने ते शत्रूंशी लढले, कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला, या सर्वांची माहिती त्यांना होणार आहे. मी देशमुख साहेबांचं पण या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने असेल, बार्शीकरांच्या वतीने आभार व्यक्त करेन का तुम्ही खूप मेहनत त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि हा इतिहास आम्हाला समजण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याबद्दल मी आपले पण आभार व्यक्त करतो. नगरपालिकेचे पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो का एवढी छान वास्तू त्यांनी आपल्या मेहनतीने या ठिकाणी उभारलेली आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर जो काही समाधान, जो काही आनंद त्या ठिकाणी होतो तो काही शब्दामध्ये या ठिकाणी व्यक्त करण्यासारखा नाही आहे. आगामी एकोणीस तारखेला आपण मोठ्या उत्साहामध्ये आपल्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये शिवजयंती त्या ठिकाणी साजरी करणार आहोत. प्रशासनानेही त्या दृष्टीने तयारी केलेली आहे. सर्वांना मी पुनश्च एकदा आगामी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. अतिशय आनंदाने, उत्साहाने आपण हा सण साजरा करूया आणि आपले जे काही सर्व बांधव या ठिकाणी या सणामध्ये सहभागी होणार आहेत सर्वांना सहभागी करून हा सण आपण साजरा करूया. धन्यवाद.
या ठिकाणी नाही नाही या बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय चव्हाण साहेब उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब हा एक मिनिट एक मिनिट साहेब, या ठिकाणी
एक मिनिट, मी पण बोलणार आहे.
तुमचं हो द्या.
बरं तुम्ही बोला, मग ताईंचं घेऊया. थांबा थांबा थांबा, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. साहेब, या ठिकाणी ही शिवसृष्टी उभा करत असताना आपण खूप मोठे प्रयत्न केलेले आहेत आणि हा सोहळा सबंध महाराष्ट्र पाहणार आहे, तर आपण केलेल्या कार्याचं फळ किंवा पोचपावती या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे, तर तो आनंद आपण कुठल्या शब्दात व्यक्त कराल?
सर्वप्रथम सर्व भारत सर्व बार्शीकर नागरिकांना माझा जय शिवराय. आज या ठिकाणी शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्तानं आपल्या बार्शीचे सुपुत्र आदरणीय मनोहर देशमुख सर यांनी एकविराई आखाडाच्या मा या संघटने संघटनेच्या माध्यमातून इथं शिवसृष्टीच्या जवळ शिवसृष्टीच्या या कॅम्पसमध्ये जे शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं आहे, या शस्त्र प्रदर्शनचा आणि त्या पाठीमागचा जो ऐतिहासिक मागोवा आहे ते सर स्वतः सांगतात. त्यामुळं माझे सर्व बार्शीकर नागरिकांना तसेच महत्त्वाचं म्हणजे सर्व कॉलेज आणि शाळांच्या विद्यार्थ्यांना नम्र आवाहन आहे की सरांच्याकडनं हा जो ऐतिहासिक ठेवा आहे या ठेव्याबाबत जास्तीत जास्त जाणून घ्यावं, माहीत करून घ्यावं आणि हाच ठेवा पुढं अशाच पद्धतीनं त्याचं हस्तांतरण, ज्ञानाचं हस्तांतरण व्हावं हे सर्वप्रथम आवाहन करतो. आज आपण बार्शी शहरामध्ये जी शिव शिवसृष्टी उभा केलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय राजाभाऊ राऊत सर, त्याचबरोबर सर्व बार्शीकर नागरिक यांनी अतिशय पुढाकार घेऊन या ठिकाणी या जागेवरती सिलेक्शन करताना कुठल्याही प्रकारचं काही अडचण आली नाही आणि त्यामुळं आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी असते त्या कमिटीच्या माध्यमातून सर्व परवानगी व्यवस्थित सर्व शासकीय कार्यालयाच्या माध्यमातून मदत होऊन सहकार्य होऊन तात्काळ मिळाल्या आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो राजविजय क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आम्हाला मिळाला, त्याचबरोबर निधी उपलब्धता निधी उपलब्ध होण्यासाठी आदरणीय राजाभाऊ राऊत सर, त्याचबरोबर संपूर्ण नगरपालिका, आमचं प्रशासन, पदाधिकारी यांचं सर्वांचं सहकार्य नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील एक चांगली शिवसृष्टी आपण या ठिकाणी उभा करू शकलो. या पाठीमागचा एकच मेसेज आहे नगरपालिकेचा की परकीय सत्तेच्या जोखडातून स्वराज्य निर्मिती करण्यासाठी जे छत्रपती शिवरायांनी जे संघर्ष केला, ज्या लढाई केल्या, मुत्सदीगिरी दाखवली, त्या सगळ्यांचा संपूर्ण बार्शीकरांना कायम स्मरण व्हावं या रस्त्यावरती आपण शिवसृष्टी उभारलेली आहे. तर या सगळं आज आपण या ठिकाणी एकोणीस तारखेला जी शिवजयंती साजरी करतो आहोत त्यानिमित्त सर्व बार्शीकर नागरिकांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Sir, आपण या ठिकाणी आहात. छत्रपती शिवरायांबरोबर अनेक विश्वासू मुस्लिम मावळे होते आणि बार्शीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं उदाहरण संबंध महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. तर आपण बार्शीमध्ये मुस्लिम समाजाचे सण असतील किंवा हिंदू धर्माचे सण असतील तर सर्वजण मिळून एकत्र साजरे करता आणि आज शिवजयंतीनिमित्त अगदी जोमाने फेटा बांधून आपण शिवरायांच्या चरणी आहात, आपल्याला काय वाटतंय?
बार्शी शहर हे पूर्वीपासूनच कधीच इथं म्हणजे जातीवाद झालेला नाही. ह्या या शहराचा दुसरा जर बाजू पाहिली आपण, स्वातंत्र्यानंतरची संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ उभी राहिली, त्या चळवळीमध्ये मुंबईसहित अख्खा महाराष्ट्र एकत्रित राहायला पाहिजे यासाठी लढा देणारे शाहीर अमर शेख हे बार्शीचे सुपुत्र होते आणि त्यांनी घालून दिलेला जो विचार आहे तो विचार आम्ही बार्शी मुस्लिम समाज सातत्यानं पुढे घेऊन जात आहोत. आणि त्याचाच एक दुसरा भाग म्हणून इथं असलेले उस्मान अली शाह साहेब असतील, आदरणीय रामभाऊ पवार होते त्या काळी, काय या सर्वांच्या सहकार्यातून, शिवाजी कॉलेजच्या सहकार्यातून शिवाजी कॉलेजच्या सहकार्यातून बार्शीकरांच्या सहकार्यातून कन्याकुमारी ते दिल्लीपर्यंत राष्ट्रीय एकात्मता शांतीपद यात्रा काढण्याचा मानस देखील आम्हा बार्शीकरांना मिळाला.
मागं सरकू नका लई, संपत आली काही.
त्यावेळेस आम्ही बार्शीकर म्हणून एकात्मतेचा संदेश घेऊन ए पी जे अब्दुल कलाम साहेबांबरोबर जवळजवळ पंचेचाळीस मिनिट त्या ठिकाणी आम्ही दिले. आणि गुजरातसारख्या दंगली काही विषमतावादी लोकांनी घडविल्या होत्या, त्याचा त्या ठिकाणी लेखाजोगा मांडण्याचं काम हे सुद्धा बार्शीकरांनी केलं. त्यामुळे छत्रपती शिवरायांचे विचार हे सर्व जाती धर्मांना बरोबरीनं घेऊन जाऊ, जिथं कोणावर अन्याय होत आहे अन्यायाच्या विरुद्ध असणारे महाराज आणि त्या महाराजांच्या खांद्याला खांदा लावणारे यदाकदाचित ते आमचे वंशजच होते मुस्लिम, पण त्यांचाच विचार आम्ही बार्शीकर पुढे घेऊन जात आहोत. ह्या शहरामध्ये कधीही जातीवाद नावाची भानगड भांडण नसतं. त्यामुळे पुन्हा एकदा ह्या शहरातील सरांनी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी सांगितलं, सर्व शाळा कॉलेजच्या मुलांनी, तरुणांनी, तरुणींनी या ठिकाणी भेट द्यावी आणि हा ऐतिहासिक ठेवा जो देशमुख कुटुंबियांनी या ठिकाणी जतन केलेला आहे त्याला येऊन या ठिकाणी पाहून त्यांना काय त्यांना एक नवीन चेतना निर्माण करून द्यावी असं या निमित्तानं मी
इतिहास पुढे माहिती होणार.
हो, एक मिनिट मला बोलायचं, बोलू द्या.
या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका ताई आहेत, आपण त्यांचे विचार, अ, त्यांना खूप उत्सुकता आहे आपले विचार करण्याची, आपण त्यांचे विचार जाणून घेऊया.
त्यांचा परिचय करून तो हे धर्मवीर रामभाऊ पवार यांच्या मोठ्या मोठी कन्या म्हणजे माझी थोरली बहीण, निवृत्त प्राचार्य.
क्या बात आहे. अच्छा, ओके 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 बोला ताई.
आज बार्शीत योगायोगानं मला इथं येण्याची संधी मिळाली, नाही तर मी लांब तिकडं, पण शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यात माणगाव इथं मी सध्या माझं वास्तव्य आहे. त्यामुळं म्हणजे मी असं मला वाटतं की मी खूप भाग्यवान आहे की मी आज त्या भागामध्ये राहते. आत्ताच यांनी मला तांबवड ना, यांनी आता जे शेख शेख सरांनी आता जे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीबद्दल सांगितलं, त्या चळवळीमध्ये मी तेव्हा खूप लहान होते, दुसरीच होते. मी माझ्या वडिलांच्या बरोबर, शाहीर अमर शेखांच्या बरोबर, राम धर्मवीर रामबाबा पवारांच्या बरोबर मी पण त्या चळवळीत भाग घेतला होता. इथल्या पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला दोन दिवस अडकवलेलं होतं, नंतर खरी आम्हाला सोडलं.
क्या बात.
त्या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीची मी एक साक्षीदार आहे, याचाही मला नितांत अभिमान वाटतंय. आता खूप थोडक्यात शिवजयंती आहे म्हणून बोलते, किंवा इथं तुम्ही शिवसृष्टी निर्माण केली त्याबद्दल खूप खूप तुमचं अभिनंदन. कारण माझ्या वडिलांनी फार फार पूर्वी बार्शीत पहिलं नाटक जर केलं असेल तर करीन की पूर्व हे शिवाजी महाराजांच्यावरचं.
हम्म.
त्यांनी स्वतः शिवाजी महाराजांची भूमिका उत्तम प्रकारे सादर केली होती.
क्या बात.
त्यावेळेला इथं अरुण टॉकीज नावाचं आणखी एक टॉकीज होतं. त्या टॉकीजमध्ये हा प्रयोग झालेला होता आणि अतिशय तुडुंब खचाखच असा तो प्रयोग भरलेला होता. ठीक आहे, आता मी थोडंसं शिवाजी महाराजांच्या विषयी.
हम्म.
शिवाजी महाराजांनी जे स्वाभिमानी मावळे निर्माण केलेले होते, आज आपली अवस्था काय आहे?
हम्म.
वज्रासम एक एक मावळा पिचून होय चिपाड, वज्रासम एक एक मावळा पिचून होय चिपाड, लोखंडाचा चिखल होय तरी चतकोर न ये हाता, लोखंडाचा चिखल होय तरी चतकोर न ये हाता, आज हवे तुम्ही होता शिवबा, आज हवे तुम्ही होता.
क्या बात.
शेतकऱ्याच्या थाळीत भरले मुक्या नयनीचे पाणी, शेतकऱ्याच्या थाळीत भरले मुक्या नयनीचे पाणी, माता बसली शवपोराचे शुष्क स्तनी लावून होता शिवा. शिवाजी महाराजांची एकच आठवण सांगते. अमेरिकेतले व्हिएतनामचे एक राष्ट्राध्यक्ष अगदी अलीकडे अलीकडे म्हणजे सात आठ वर्षापूर्वी आपल्या भारतात आले. त्यांनी काय केलं, त्यांना आग्रा दाखवला, दिल्लीचा लाल किल्ला दाखवला. त्यांनी काय सांगितलं, देऊन सोडवून घेतला. तो केवळ शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास समोर ठेवून. आणि आमचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणायचे, ते जेव्हा वारले त्यांनी सांगितलं की माझ्या या समाधी स्थळाजवळ अशी अक्षरं करून ठेवा की शिवाजी महाराजांचा एक नम्र सेवक. त्या विश्रांती स्थळावर तुम्ही व्हिएतनामला गेलात तर आजही तो शब्द आहे तिथं, ते लिहिलेले आहेत. आणि ती माती तो म्हणाला मी घेऊन जाणार, मी माझ्या देशात सगळीकडे टाकणार, म्हणजे आमच्या देशात शिवाजी निर्माण होतील, म्हणून मी ही माती तिकडे घेऊन जात आहे. तर त्याबद्दल पुन्हा एकदा त्या माणसाला धन्यवाद.
एकदा घोषणा एखाद्या.
आणि तुम्ही सगळ्यांनी मला इथं संधी दिली बोलवण्या बोलण्याची. मला माझ्या भावानी, या देशमुखांनी, या सगळ्यांनी बोलवलं, अण्णा पवारांनी मला फेटा बांधला, त्याबद्दल मी या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. आणि मी असं म्हणते की आपने मुझे यहाँ बुलाया, निमंत्रित किया तो इनायत हो गई.
हां. क्या
आपने मुझे यहाँ बुलाया, आमंत्रित किया तो इनायत हो गई. अगर आप न बुलाते तो शिकायत नहीं होती, अगर आप न बुलाते तो शिकायत नहीं होती.
क्या बात.
ये माना की तकलीफ हुई आने जाने से, रायगड मधून आले, ये माना की तकलीफ हुई आने जाने से, मगर मेरी इज्जत बढ़ गई.